कैरीचे सगळे पदार्थ एकीकडे आणि कैरीपाक एकीकडे, एवढी छान टेस्ट या कैरीपाकला लागते आणि फक्त दोनच वस्तू वापरून आपण इथे कैरीपाक बनवलेला आहे. जेलीप्रमाणे आतपर्यंत रसरशीत कैरीपाक तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी हा कैरीपाक तयार झालेला आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक किलो तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. एक तास या कैऱ्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या आणि आता त्यांना पुसून घेतलेला आहे. कैरी निवडताना अजिबात खराब कैरी किंवा नरम पडलेली कैरी घ्यायची नाही, एकदम तयार झालेली आणि कडक कैरी घ्यायची आहे. तोतापुरी कैरी खूप आंबट नसते, त्याच्यामुळे ही कैरी घेतलेली आहे. खूप आंबट कैरीचा वापर करायचा नाही. आता इथे कैरीचा वरचा पार्ट काढून कैरीला सोलून घ्यायचा आहे आणि पातळ पातळ कैरीला कापून घ्यायचा आहे. तर बघा इथे लांब लांब पातळ पातळ पीस असे कैरीचे करून घेतलेले आहेत आणि कैरीचा कलर बघा, अजिबात ही कैरी आंबट नसते, म्हणून शक्यतो तोतापुरी कैरीचाच कैरी पाक बनवायचा, खूप झटपट होतो. एक किलो कैरीसाठी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे. बघत असाल फक्त कैरीच्या खालच्या साईडला आपण पाणी ठेवलेलं आहे. खूप देखील पाणी टाकायचं नाही, फक्त पॅनचा बॉटम बुडेल इतपतच आपण पाणी टाकलेलं आहे. आता हा पॅन गॅसवरती ठेवायचा आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची. पाण्याला उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती फक्त पाच मिनिटं कैरीला वाफवून घ्यायचं आहे. बघा पाच मिनिटांमध्ये कैरी चांगली वाफलेली आहे, आतपर्यंत पूर्ण कैरी शिजलेली आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि बघा कैरी चांगली शिजलेली आहे. फक्त कैरीला इथे मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर कैरी शिजताना त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि मिरीसुद्धा टाकू शकता, हिरवी वेलचीसुद्धा टाकू शकता. कैरी गरम आहे तोपर्यंतच मिक्स करून घ्यायची, म्हणजे पूर्ण कैरी इथे स्मॅश होते आणि मिक्सरमध्ये सुद्धा दळण्याची गरज नाही. बघा इथे चमच्यानेच मी कैरीला मिक्स केलं आणि पूर्ण कैरी इथे बारीक झालेली आहे. पूर्णप्रमाणे मऊसूत अशी कैरीला टेक्स्चर आलेला आहे. आता थोडीशी कैरी इथे थंड करून घेतली आणि चाळणीने इथे चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळल्यामुळे अतिशय मऊसूत अशी पेस्ट आपल्याला मिळणार आहे. तुम्ही इथे मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. आपण ज्या पद्धतीने पुरण करतो त्याच पद्धतीने सर्व कैरी इथे चाळणीने चाळून घ्यायची आहे आणि बघा कैरीमधील सर्व रेषा धागे इथे निघून जाणार आहे. तोतापुरी कैरीमध्ये रेषा किंवा दोरे किंवा दशा नसतात, मात्र काही कैऱ्यांमध्ये भरपूर अशा दशा असतात, म्हणून या पद्धतीने चाळणीने कैरी चाळून घ्यायची किंवा बारीक करून घ्यायची. आता याच्यामध्ये आवडत असेल तर काळं मीठ टाकू शकता, चिली फ्लेक्स टाकू शकता, आपल्याला जे मसाले आवडतात ते इथे कैरीमध्ये टाकू शकता. मी इथे फक्त एक छोटा चमचाभर वेलची पूड टाकलेली आहे आणि तिलासुद्धा चाळणीने चाळून घेतलेलं आहे. वेलची आणि कैरी याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं.
आता इथे वेलची चाळून झालेली आहे आणि बघा मी हे सर्व मिश्रण पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे ताटाला दोन चमचे तेल चांगलं लावून घ्यायचं आहे. ताटाला सगळीकडे तेल लावायचं म्हणजे आपण जो कैरीपाक ताटामध्ये टाकणार आहोत तो ताटाला चिटकणार नाही. ब्रशने तेल लावलं तर भरपूर असं तेल ब्रशमध्येच अटकलेलं असतं, म्हणून मी इथे हातानेच तेल लावून घेतलेलं आहे. आता हा पॅन पुन्हा गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता मी एक किलो कैरीसाठी इथे दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. कैरी खूप आंबट असेल तर आणखी शंभर ते दीडशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. आवडत असेल तर याच प्रमाणात गूळसुद्धा घेऊ शकता. आता इथे चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे गोड वस्तू खूपसुद्धा गोड लागत नाही, म्हणून इथे चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. बघा इथे पाच ते सहा मिनिटांमध्येच मिश्रणने पॅनला सोडायला सुरुवात केलेली आहे. सात ते आठ मिनिटं कंटिन्यू आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. अजिबात पॅनला खाली मिश्रण लागू द्यायचं नाही. पूर्ण आठ मिनिटांमध्ये कैरीपाक किंवा कैरीची वडी किंवा कैरीची बर्फी बनवून तयार होते. तुम्हाला एखादा मिनिटं कमी किंवा जास्त लागू शकतो. आता इथे टोटल सात मिनिटं झालेले आहेत आणि सात मिनिटांनंतर बघा मिश्रण अतिशय घट्ट झालेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा साजूक तूप टाकलेला आहे, म्हणजे कैरीपाकला चांगली शायनिंग येते. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायचं, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आणि पूर्ण आठ मिनिटांने बघा सर्व मिश्रणने इथे पॅनला सोडायला सुरुवात केलेली आहे आणि मिश्रण भरपूर असं घट्ट झालेलं आहे. तर बघा ज्यावेळेस हे मिश्रण घट्ट होतो त्यावेळेस याचा आवाज या पद्धतीने येतो. मिश्रण पॅनला चिटकल्यासारखा त्याचा आवाज येतो. आता या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आणि तेल लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा ताटामध्ये सर्व मिश्रण टाकल्यानंतर सुद्धा अजिबात हलत नाही, म्हणजे आपलं इथे कैरीपाक परफेक्ट तयार होणार आहे. अतिशय घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. पॅनमधलं सर्व मिश्रण काढल्यानंतर बघा पॅनला जो खालचा पार्ट चिटकलेला आहे तो एकदम कडक झालेला आहे, म्हणजे आपला आंबा पाक सुद्धा एकदम परफेक्ट तयार होणार आहे. मिश्रण कितपत घट्ट करायचं याच्या भरपूर टिप्स आता इथे सांगितलेल्या आहेत. आता इथे थोडंसं टॅप करायचं आणि सगळीकडे इक्वल मिश्रण स्प्रेड करून घ्यायचं आणि कमीत कमी पाच ते सहा तास आणि जास्तीत जास्त आठ ते नऊ तास हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मी इथे रात्रभर फॅनखाली हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे आणि बघा इथे आपला कैरी पाक चांगला सुकलेला आहे, अजिबात हाताला चिटकत नाही, एकदम कडक असा कैरी पाक तयार झालेला आहे. कुठेही हाताला ओलं मिश्रण लागत नाही. सुरीने आता या पद्धतीने हा कैरी पाक काढून घ्यायचा आणि बघा एकदम गोलच्या गोल आपला इथे कैरी पाक तयार झालेला आहे. कुठेही ओला राहिलेला नाही, कच्चा राहिलेला नाही, ताटाला सुद्धा चिटकलेला नाही. आणि अर्धा चमचा तूप टाकल्यामुळे चांगली अशी शायनिंग या कैरी पाकला आलेली आहे. पुन्हा मी ताटामध्ये कैरीपाक ठेवून घेतला. आता आपल्याला आवडतो त्या शेपमध्ये याला कट करून घ्यायचा आहे. तर मी ते छोटे छोटे स्क्वेअर पीसेस केलेले आहेत. तुम्ही लांब लांब पट्ट्या काढून गोल रोल सुद्धा करून घेऊ शकता. आता मी ते एकाच ताटामध्ये कैरीपाक टाकून जाड जाड वड्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही हे मिश्रण दोन तीन ताटामध्ये टाकून पातळ पातळ कैरीपाक बनवू शकता.
किंवा आंबावडीप्रमाणे पातळ असे रोल बनवू शकता. रोल आवडत असतील तर लांब लांब कापल्यानंतर या पद्धतीने पट्टी उचलायची आणि त्याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल करायचा असेल तर हे मिश्रण दोन तीन ताटामध्ये टाकायचं म्हणजे पातळ असे रोल तयार होतील. तर या पद्धतीने रोल सुद्धा बनवून घेऊ शकता. मी इथे बर्फीप्रमाणे चौकोनी पीसेस तयार करून घेतलेले आहे आणि बघा एकदम स्मूथ असं कटिंग या कैरीपाकचं होत आहे. कापायला सुद्धा खूप मजा येते. नक्की ट्राय करून बघा. फक्त कैरी आणि साखर टाकून सुद्धा तुम्ही हा कैरीपाक बनवू शकता. तर बघा एकदम फाईन असे पीसेस कट झालेले आहेत. अजिबात कुठेही सुरीला सुद्धा हा कैरीपाक चिटकलेला नाही आणि कुठेही तुकडे सुद्धा पडलेले नाहीत. परफेक्ट कैरीपाक तयार झालेला आहे. जशी जेली मिळते त्याच पद्धतीने हा पाक तयार झालेला आहे. रेडीमेड सुद्धा इतका परफेक्ट आणि टेस्टी कैरीपाक मिळत नाही. नक्की ट्राय करून बघा. बघा एकदम परफेक्ट पीसेस तयार झालेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी आणि भारी ही कैरीची बर्फी तयार झालेली आहे. बघा आतपर्यंत रसरशीत आणि सॉफ्ट असा कैरी पाक तयार झालेला आहे. कैरीचे सगळ्या पदार्थापेक्षा भारी कैरी पाक लागतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही आंब्याचा सुद्धा आंबावडी याच पद्धतीने बनवू शकता. वर्षभरासाठी स्टोअर करायचा असेल तर कापून झाल्यानंतर लगेच हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये कैरी पाक भरून ठेवायचा आहे. ट्राय करून बघा. पातळ पीसेस आवडत असतील तर हे जे चौकोनी तुकडे केलेले आहेत त्यांना मध्ये सुरीने कट करून घ्यायचा आहे. नक्की कैरी पाक ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.